पहिलं आता लगीन झालं, लगीन झाल्यानंतर आता एखादा सणा ससुदीला आता कसं नेहे जे झालं का ते लगेच काय करते, ते फोन करते ते या किंवा जावा. पहिलं कसं असायचं?
पहिलं सण आला म्हणजे भावानं गाडी झोपायची, बैलगाडी. ती बैलगाडी जायचं बहिणीला आणायला, बहिणीला गा बैलगाडीत आणायची, काय चार दोन दिवस ठेवायचं, आपलं आपलं काय करू वाटेल हे करायचं, पुन्हा नेऊन बैलगाडीत घालवायची किंवा सासरच्या माणसाने यायचं बैलगाडी घेऊन आणि त्यात न्यायची.
हं. बरं.
असलं ती वाहन गाड्यान असलं काय नव्हतं, बैलगाडीशी काय पर्याय नव्हती, बैलगाडीच न्यायच्या.
पण अ, कसं कळायचं आपल्याला आता मुराळी येतोय न्यायला हे ते?
माहीत होतं आता सर आलं वाटच बघायचं बहिणीने, वाट त्या रस्त्याकडेच बघत बसायचं, कधी माझा भाव येतो, कधी माझा वडील येतोय, माझा दादा कोण अण्णा कोण काय कोण कुठलं पहिलं पप्पा आणि म्हणायला असलं कधी येते रे, त्याला माहीत असतं मला सण आहे न्यायला येते तिचं.
बर. हां. हां, हां, हां. बर.
मग ते त्यांनी बी एक दोन दिवस सण आहे तरच जायचं आणायला, एक दोन दिवस ठेवायचं आपलं काय करू वाटेल ते आपलं त्या पुरीला करायचं, ह्यांनी न्यायचं ना त्यांनी यायचं असं होतं.
बर. बर. मग अ, पहिलं बहीण भावाचं नातं कसं असायचं?
लय गोडी, लय बहीण भावांडाची गोडी, अशी कोणाचं कोणी भांडणं करायला नाही, ते कुठलं काय करायला नाही, लय गुढी दोन्हीची राहायची बहीण भावंडाची.
बर. बर.
एकमेकाची माया असायची, बहिणीनं भाव आला तर बह बहीण आली तर बह बहिणीला गुढी भावाची, बहिणा गुढी त्यांची, एकमेकाची माया अशी. आतासारखी आता नाही एवढी माया नाही एवढी, पहिली लय माया एकमेकाची दोघाची बी.
हं. म्हणजे तसं नातं ते घट्ट असायचं, कसं असायचं बहीण भावाचं नातं?
नाही घट्ट नव्हतं, एकदम मायाचे नातं होतं. आताच नातं घट्ट आहे, पहिलं घट्ट नातं नव्हतं.
म्हणजे घट म्हणजे कसं अ,
तीच माया एकमेकाची यायची. म्हणजे आता कसं आहे, आला आज आला आणि गेला गेला, पहिलं तसं नव्हतं.
बर.
<laughs> पहिलं कसं आला की त्याच्यावर प्रेमच, बहिणी बी भावाचा, भावा बी बहिणीचा प्रेम जे लय असायचं,
हं. बर. शेवटपर्यंत टिकायचं.
शेवटपर्यंत त्यांचं टिकत होतं.
आत्ताच्यात काय फरक फरक पडला असं वाटतंय तुम्हाला?
आता फरक पडतोयच की, आता कसं आहे एकमेकाची माया कमी आहे, आलं काय आणि गेलं काय असं आहे.
बर. का कमी झाले असं वाटतंय?
काय आता काय आता बरं हाय माया तशी, पण एवढी एवढी नाही पहिल्यासारखी नाही.
तरी पण काय?